नमस्कार, B News आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर Kolhapur मुंबई ट्रॅकवरून वंदे भारत रेल्वे धावेल. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांची B News ला विशेष मुलाखत. आनंद वार्ता, मान्सून अंदमानमध्ये दाखल. जूनच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रातही मान्सून बरसणार, हवामान खात्याचा अंदाज. पूर्व वैमनस्यातून एका शेतकऱ्याचा तिघा संशयितांनी केला निर्घृण खून. panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथली घटना. संशयित सैन्य दलातील जवानासह दोघांचा शोध सुरू. इचलकरंजी महापालिकेच्या बंद शाळा बनल्या मद्यपी नशेखोरांचा अड्डा. इमारतींच्या दुरावस्थेकडे प्रशासनाचं दुर्लक्ष. आणि सांगली Kolhapur रस्त्यावर हातकणंगलेतील लाईफलाईन हॉस्पिटलजवळ दुचाकीला अज्ञात वाहनाची धडक. एकाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर.